Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे भरलेल्या मुंबई प्रांतिक परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदाच अस्पृश्यांच्या उद्धारासाठी धर्मांतर हाच पर्याय आहे हा विचार आणि त्याचे विश्लेषण जाहीर केलेले दिसून येते. या परिषदेतील या ऐतिहासिक भाषणातून अस्पृश्यांच्या उत्थानासाठी त्यांनी देशांतर, नामांतर आणि धर्मांतर या तीन पर्यायांवर विचार मांडले. या ऐतिहासिक परिषदेत बाबासाहेबांनी धर्मांतराचा विचार पहिल्यांदाच मांडलेल्या भाषणास शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या रोमांचकारक आणि प्रेरणादायी ऐतिहासिक भाषणाचे स्मरण आणि शतकोत्तर कालखंडातील माहिती तरुणाईला व्हावी या उद्देशाने काल दिनांक दहा मे रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात शतकपूर्ती सन्मान परिषद आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य शंकर खलसोडे आणि पंकज शिंदे यांच्यासह कलावंतांनी भीमगीते सादर केली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुधीर चंदनशिवे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अंजना गायकवाड यांनी केलं. परिषदेचे उद्घाटक माजी शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे आपल्या मनोगतात म्हणाले, प्रथमच धर्मांतराची उद्घोषणा शंभर वर्षांपूर्वी बाबासाहेबांनी बार्शीत केली. शतकपूर्ती सोहळा बार्शीमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार असल्यानं या परिषदेस महत्त्व प्राप्त झालं आहे. प्रमुख वक्ते ज्येष्ठ आंबेडकर विचारवंत प्राध्यापक डॉक्टर एम आर कांबळे आपले विचार मांडताना म्हणाले, त्याकाळी अस्पृश्यतांना प्रगतीची आणि समानतेची कोणतीही संधी नव्हती. ती संधी मिळवण्यासाठी बाबासाहेब झटले. प्राध्यापक डॉक्टर एम डी शिंदे म्हणाले, अस्पृश्यांना सन्मान व कामाच्या मोबदल्यात त्यांना वेतन मिळेल का हा विचारही त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला होता. तर प्राध्यापक डॉक्टर टी एस मोरे म्हणाले, बाबासाहेब आंबेडकर वयाच्या तेहतीसाव्या वर्षी बार्शीत परिषदेसाठी आले होते. या देशातच राहून आम्ही आमचे सर्व प्रश्न सोडू असे त्यावेळी बाबासाहेब म्हणाले. पुढे बोलताना प्राध्यापक मोरे म्हणाले, बाबासाहेबांनी बार्शीत केलेल्या देशांतर, नामांतर आणि धर्मांतर या पर्यायांवर केलेल्या सिद्धांतिक मांडणीवर कार्यशाळा होणे गरजेचे आहे. परिषदेच्या शेवटी आभार कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आंबेडकर चळवळीचे विचारवंत आणि लेखक दत्ता गायकवाड यांनी मानले. परिषद यशस्वी करण्यासाठी सुधीर चंदन शिवे, सुजित हावळे, सुनीता गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर अंजना गायकवाड, सुनील आवारे, सारंगपाणी रणदिवे, जयश्री रणदिवे, प्राध्यापक डॉक्टर वनिता चंदन शिवे, सुचित्रा थोरे, शीला हावळे आदींनी परिश्रम घेतले.